नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज बावीस सप्टेंबर घटस्थापनेचा दिवस. घटस्थापनेच्या दिवशी देवपूजा कशा पद्धतीने केली जाते ते आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. सर्वप्रथम नवीन वस्त्र अंथरून त्यावरती विड्याची पाने मांडायची. त्या विड्याच्या पानावरती आपल्या मंदिरात असणारे देवदेवता मांडून घ्यायचे आहेत. सर्वप्रथम मी इथे श्री स्वामी समर्थांची मूर्ती ठेवली. त्यानंतर अन्नपूर्णा देवीची मूर्ती विड्याच्या पानावरती ठेवली. गणपती बाप्पा म्हणून मी सुपारी मांडून घेतली. अशा पद्धतीने सर्व मी देवदेवतांचे पूजन या ठिकाणी करून घेतले आहे. आमच्याकडे अशी पद्धत आहे की घटस्थापनेच्या दिवशी देवपूजा केल्यानंतर दहा दिवसानंतरच दसऱ्याला देवपूजा केली जाते. दहा दिवस या विड्याच्या पानावरतीच देव असतात. तुमच्याकडे कशा पद्धतीने देवपूजा केली जाते तशा पद्धतीने तुम्ही देवपूजा करू शकता व त्या पद्धतीनुसार तुम्ही घटस्थापना करू शकता. प्रत्येक भागात वेगवेगळी पद्धत असते. त्यानंतर मी श्रीकृष्णाची मूर्ती मांडून घेतली. नंतर सर्व देवांना फुले वाहून घ्यावी. सर्व देवांना फुले वाहून झाल्यानंतर तुम्ही येथे अगरबत्ती ओवाळून घ्यावी. नंतर धूप दीप लावून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी इथे घटस्थापनेच्या दिवशी अशा प्रकारे देवपूजा केली आहे व घटस्थापना केली.